Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, Majha shivar प्रस्तुत विषयच खतरनाक मध्ये आपला हा आजचा तिसरा व्हिडिओ, त्याच्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि मागच्या वेळे व्हिडिओला जे आपण भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल प्रथम आपलं आभार मानतो आणि असंच यापुढे आपलं प्रेम माया पाठीशी भरपूर राहील आणि लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा, माहितीचे व्हिडिओ आपण बनवते, वेगवेगळ्या विषयावर आपण हे व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर आज आपण बघणार आहोत परवा ज्यांची जयंती झाली महात्मा जोतिबा फुले यांचं शिक शिक्षण क्षेत्रातलं काम किंवा स्वातंत्र्य काळानंतर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जयंती आहे त्यांचं शिक्षण क्षेत्रातलं किंवा आरक्षणामुळे शिक्षण क्षेत्रात जे दलित लोकांना मेन प्रवाहात आणण्याचं काम जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं त्याबद्दल आज आपण थोडक्यात दोघांची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर जोतिबा फुले यांचं मूळ गाव हे सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होते. त्याच गावी जोतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. जोतिबा यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. तर शेवटच्या पेशव्यांच्या काळात महात्मा फुले यांचे वडील आणि दोन चुलते हे फुले विक्रीचं काम करत होते. त्यांचं मूळ आडनाव जरी गोरे असलं तरी या फुले विक्रीच्या उद्योगामुळे त्यांचं पुढे नाव हे फुले म्हणूनच प्रचलित झाले. तदनंतर त्यांचा जोतिबा ज्योतिराव केवळ नऊ महिन्यांचे असताना त्यांच्या आईचे व निधन झाले आणि ज्योतिबांच्या विवाह वयाच्या तेरा तेराव्या वर्षी त्यांच्या पत्नी आहेत सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी भाजी विक्रीचा व्यवसायसुद्धा केला. तर आपण थोडक्यात आता स्टेप बाय स्टेप आपण पहिल्यांदा जोतिबा महात्मा जोतिबा फुले यांची माहिती घेणार आहोत आणि नंतर मग आंबेडकर यांची माहिती घेणार आहोत. तर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेत तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात पहिली शाळा मुलींची शाळा चालू केली. जोतिबा फुले हे समाजक्रांतीच्या करायला सुरुवात केली तेव्हा न्यायमूर्ती रानडे दहा वर्षाचे तर समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर व महात्मा गांधीजी यांचाही जन्म झाला नव्हता. हे म्हणजे मुख्य गोष्ट आहे. तसेच ज्योतिरावांनी सदाशिव लोखंडे, परांजपे असतील किंवा मोरो वाळवेकर, तात्यासाहेब भिडे यांच्यासारख्या मित्रांच्या साहाय्याने ही शाळा सुरू केली. तर पहिल्या महिला शिक्षिका म्हणून स्वतः त्यांच्या पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ती स स्वीकारली. जसं म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या मागं स्त्रीचा हातभार भरपूर असतो, तसंच त्यांनी एक स्त्री व एक पत्नी म्हणून मुलींच्यासाठी त्यांनी हातभार लावला. तसेच तात्यासाहेब भिडे यांनी शाळेसाठी त्या जागेत किंवा तिथं प्रारंभीला जो काही खर्च झाला त्यासाठी शंभर रुपये म्हणून वर्गणी दिली होती. म्हणजे त्या काळचे शंभर रुपये म्हणजे भरपूर असायचे. सदाशिव लोखंडे शाळेसाठी म्हणून दरमहा दोन रुपये देत, म्हणजे दरमहा आपण जसे भिशीमध्ये पैसे टाकतो तसे ते दरमहा आपल्या शाळेसाठी दोन रुपये देत होते. तसेच मोरो विठ्ठल वाळवेकर व देवदास ठोसर हे मदत करत होते. त्याच्यानंतर पंधरा मार्च अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये जुनी गंजपेठ येथे महारमांग आणि चांभार यांच्या मुला मुलींसाठी तिथे पहिली शाळा चालू केली. ज्योतिरावांची मानस हत्या सगुणाबाई यांचे शिक्षणाचे काम तिथं पाहिले. तसेच मित्रांनो, या शाळेसाठी जे आहे आजकालचे जे जातीपातीचं राजकारण चालले त्या राजकारणाला किंवा जातीपातीला थारा न देता एका मुस्लिम बांधवांना या शाळेसाठी जागा दिली होती. तर याच्यापुढे महात्मा जोतिबा फुले यांनी मुली रोज हजर राहाव्या यासाठी त्यांना शिष्यवृत्ती चालू केली. बारा फेब्रुवारी अठराशे त्रेपन्न रोजी पुणे कॉलेज चौकात महात्मा काढलेल्या जोतिबा फुले यांनी काढलेल्या मुलींच्या शाळेला पहिली जाहीर परीक्षा घेण्यात आली किंवा पार पडली. देशी शाळांची भारतातील ही पहिलीच परीक्षा होती. मित्रांनो, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी ज्यावेळी शाळा चालू केली किंवा जे दलित मुलं आहेत किंवा मागास वर्गातील जी मुलं आहेत, मुलींसाठी खास करून ज्या सतीच्या त्यावेळी रूढी परंपरा होत्या किंवा इतर काही म्हणजे समाजात अशा अनिष्ट बऱ्याच परंपरा होत्या, त्यांना फाटा फोडत ह्या दोघांनी ही शाळा चालू करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी बरेच त्यांच्यावर म्हणजे मोठ्या जातीतील लोकांकडून हल्ले झाले किंवा त्यांना शाळा थांबवण्याचा प्रयत्न केला. पण एक धाडसी निर्णय कोणतरी घेत आहे म्हणून लोकांनी त्यांना हळूहळू पाठिंबा द्यायला चालू केला आणि त्यातच त्यांनी ते शाळेचं काम यशस्वीपणे पार पाडलं. बऱ्याच अशा व्यवस्था त्यावेळी होत्या, त्यावर आपण दुसरा व्हिडिओ करू, पण आज आपण फक्त शिक्षणासंदर्भात बोलणार आहोत. तर अशा या ज्योतिरावांच्या या कार्याबद्दल इंग्लंड सरकारने सुद्धा त्यांना ऐतिहासिक असा विश्रामबाग जो वाडा आहे पुण्याचा तिथे येऊन सत्कार केला होता. त्यावेळी त्यावेळी विशेष म्हणजे फक्त तिथे जे मोठे पंडित आहेत त्यांचा सत्कार होत असेल. पहिल्यांदाच असं एक एकमेव हे उदाहरण झालं होतं की महात्मा फुलेंचा तिथं सत्कार झाला होता. त्यावेळी त्यांच्या शाळेला इंग्लंड सरकारकडून पंच्याहत्तर रुपये देणगी किंवा अनुदान अनुदान स्वरूपात पैसे चालू झाले होते. तर त्यावेळी महात्मा फुलेंनी सुद्धा पुढे जाऊन सार्वजनिक वाचनालय असेल किंवा इतर शैक्षणिक बाबीसाठी मदत असेल अशा प्रकारे त्यांनी चालू केले होते. तर आपण आंबेडकरांच्या काळातलं जे बोलणार आहोत की पिण्याचं पाणी पिऊन देत नव्हते, त्यावेळी सुद्धा महात्मा फुलेंच्या काळात ह्या समस्या होत होत्या की मारमांग जातीच्या लोकांसाठी पिण्याचं पाणी सार्वजनिक तिथलं पिऊन दिलं जात नसेल. त्यावेळी महात्मा फुलेंनी स्वतःच्या आपल्या राहत्या घरी घरी हौद बसवून मारमांग जातीच्या लोकांसाठी तिथे पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. असं करताना म्हणजे महात्मा फुले ते तेवढ्यावर थांबले नाही. महात्मा फुलेंनी स्वतः तरुण वर्ग किंवा मुली शिकत असताना सुद्धा प्रौढांना सुद्धा वा लिखाण वाचन यावं साठी यासाठी त्यांनी प्रौढ लोकांसाठी रात्रशाळेची सुद्धा सोय केली होती आणि त्याला सुद्धा त्यांचा प्रतिदा प्रतिसाद मिळाला होता. तर अशा पद्धतीने महात्मा फुलेंची ही कामगिरी जी होती हे प्रचंड आहे आणि त्याच्यावर आपण जर बोलायला लागलो तर व्हिडिओ आपला जवळजवळ अर्ध्या ते एक तासाचा होऊन जाईल. तर आपल्याला व्हिडिओ हा शॉर्टमध्ये बनवायचा आहे, कारण याच्याच या भागामध्ये आपण आंबेडकरांचा सुद्धा व्हिडिओ करणार आहोत. थोडक्यात तुम्हाला मी देशातील पहिलं काय काय महात्मा फुलेंनी केलं की पुण्यात मुलींतील सार्वजनिक वाचनालय काढणारे हे पहिले महात्मा जोतिबा फुले होते. पाण्याचा हौद मागास जसं सांगितलं ते हौद महार मांगार किंवा दलित समाजातील लोकांसाठी खुले करणारे ते पहिले होते. प्रौढांसाठी रात्रशाळा चालू करणारे ते पहिले होते. विधवांचे केशारोपण करण्याविरोधात नाभिकांचा संप घडवून आणणारे सुद्धा ते पहिले होते. म्हणजे त्यांनी काय आयडिया वापरले असेल त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ वापरू आणि नाभिकांनी त्यातून संप कसा घडवून आणला त्याच्यावर ते पहिले होते. ते विधवा पुनर्विवाहाला चालना देणारे सुद्धा ते पहिले होते, कारण विधवांचे लग्न होऊन परत त्याने एकटंच राहावं लागायचं, त्याला चालना देऊन नंतर लग्न करण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रेरणा दिली होती. स्वतःच्या राहत्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करणारे सुद्धा ते पहिले होते. इंग्रजांच्या राजवटीत शिवरायांवर मराठीत पोवाडा देणारे सुद्धा ते पहिले होते. नापीक जमिनीसाठी आधुनिक तंत्रज्ञान अवगत करून काही विज्ञानवादी व व्यवहार व्यवहार्य उपयोग सुचवून देशातील कृषी क्रांतीचा जनक म्हणून नावलौकिक मिळवणारे सुद्धा ते पहिले होते. मुंबई भा भायखळा येथे शेतकऱ्यांची परिषद घेणारे सुद्धा ते पहिले होते. देशातील कनिष्ठ वर्गांच्या कल्याणासाठी मानवमुक्ती चळवळीचे सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे सुद्धा ते पहिले होते. पुण्याबाहेरून पुण्यात शिकण्यासाठी येणाऱ्या मुलांना वसतिगृहाची सोय करणारे सुद्धा ते पहिले होते. दारूबंदीसाठी आग्रह धरणारे सुद्धा ते पहिले होते. बहुपत्नीक प्रथेविरुद्ध आवाज उठवणारे सुद्धा ते पहिले होते. शिवाजी महाराजांचे रायगडावरचे समाधीस्थळ शोधून काढणारे सुद्धा ते पहिले होते आणि तिथं उत्सव सुद्धा साजरा करणारे ते पहिले होते. तर अशा पद्धतीने महात्मा जोतिबा फुले यांचं कार्य आपण सांगून किंवा बोलून पूर्ण होणार नाही. त्यांचं कार्य भरपूर महान आहे. मध्ये जो सत्यशोधक पिक्चर आला तो एवढा मस्त पद्धतीनं चित्रित करण्याला करण्यात आलेला आहे, तो तुम्ही जरूर पाहावा. यानंतर आपण आंबेडकरांच्या विषयी जाणून घेणार आहोत. त्यांचं बालपण, त्यांचं शिक्षण आणि त्यांनी आयुष्यात केलेल्या प्रवासावर आपण आज बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आता आपण जाणून घेणार आहोत. आजकाल नुसतं डॉल्बी वाजवून मुलांना जयंत्या साजरा करायला सवय लागलेली आहे किंवा तरुण पिढी असेल हे लोकां म्हणजे महान महामानवांचे विचार घेण्यापेक्षा त्यांना डोक्यावरच घेऊन नाचत बसतात, पण ते डोक्यात घेण्याची आज गरज आहे. कारण विचार उलुप्त व्हायला लागलेत आणि मानवां महामानवांचे जे विचार आहेत ते मागे पडायला लागलेत आणि महामानवांच्या नावाखाली आजकाल राजकारण जास्त व्हायला लागले, म्हणून हा आपण व्हिडिओ व्हायला करायला लागलो. तर बी आर आंबेडकर म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. तर त्यांच्याविषयी त्यांचं जे प्राथमिक जीवन होतं त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू येथे झाला. तर ते आता आद अधिकृतपणे डॉक्टर बाबासाहेब आंबे आंबेडकर नगर म्हणून ओळखले जाते. तर त्यानंतर अठराशे एको चौऱ्याण्णवमध्ये रामजी सपकाळ सेवा म्हणजे रामजी त्यांचे वडील असतील हे सेवानिवृत्त झाले आणि दोन वर्षांनंतर हे कुटुंब साताऱ्याला गेले. त्यांच्या या हालचालीनंतर काहीच वेळातच आंबेडकरांच्या आईचे सुद्धा निधन झाले. मुलांचा सांभाळ व त्यांच्या मावशीने केला आणि ते कठीण परिस्थितीत जगले. आंबेडकरांचे तीन मुलगे होते, बाळाराम, आनंदराव आणि भीमराव. तर आणि दोन मुली होत्या, मंजुळा आणि तुळसा, त्यांच्यापासून वाचले. त्यांच्या भाऊ आणि बहिणीपैकी फक्त आंबेडकरांनीच त्यांच्या परीक्षा उत्तीर्ण केली आणि हायस्कूलमध्ये गेले. त्यांचे मूळ नाव होते स सक्का होते, परंतु वडिलांनी त्यांचे नाव शाळेत आंब आंबाडवेकर म्हणून नोंदवले होते. याचा अर्थ ते रत्नागिरी जिल्ह्यातील आंबावडे मूळ गावी आंबाडवे आले. त्यांचे मराठी ब्राह्मण शिक्षण कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी त्यांचे आडनाव आंबाडवेकर बदलून आंबेडकर असे लावले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कास्ट ही दलित होती. स्वतःहून ते त्यांच्या शिक्षणाबद्दल बोलूया. तर शिक्षणासाठी ते मुंबईला गेले. हायस्कूलमध्ये दाखल झाल्यानंतर अस्पृश्य म्हणून तिथं ॲडमिशन घेणारे ते पहिलेच होते. तर त्यावेळी एवढं जातीव्यवस्थेत विषमता निर्माण झाली होती की त्यांना स्वतःचं बसण्याचं बसण्यासुद्धा स्वतः घेऊन जावं लागत होतं. तिथं सार्वजनिक पाणपोया ज्या असतात पाणी पिण्यासाठी मुलांना शाळेतल्या, तर त्यांना तिथं पाणीसुद्धा पिऊन दिलं जात नव्हतं. त्यांच्यासाठी वेगळा मटका ठेवला होता आणि ते मटक्यातलं पाणी शिपाई त्यांच्या हातावर सोडायचा आणि त्यांनी प्यायचं. अशा पद्धतीने तिथं त्यांनी शाळेचं जीवन जगले. आणि ज्यावेळी शिपाई नसायचा त्यावेळी त्यांना उपाशीपोटी राहावं लागायचं. पैशाअभावी त्यांचा जो भाव होता त्यांना शाळा सोडावी लागली. अखेर आंबेडकरांना खूप कष्ट केल्यानंतर किंवा शिक्षणाच्या अशा विषमतेतून खूप मोठा त्याग आणि खूप मोठे जिद्दीनं अभ्यास केल्यानंतर त्यांना स्कॉलरशिप मिळाली. महाराजा बडोदा सयाजीराव गायकवाड राजे असतील यांच्याकडून त्यांना स्कॉलरशिप मिळाली. कोलंबिया युनिव्हर्सिटीत त्यांना ते त्यानंतर अभ्यासाला तिथे गेले. कोलंबिया युनिव्हर्सिटी ही खूप मोठी त्यावेळी मानली जायची आणि तिथे ते अभ्यासाला गेल्यानंतर सुद्धा तिथे पण त्यांना जातीय विषमता पहिल्यापासूनच आढळून आली. डॉक्टरेट लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी म्हणजे अर्थशास्त्र असेल किंवा वकिली असेल याच्या किंवा राज्यशास्त्र असेल याच्यामध्ये त्यांनी अभ्यास घेतला. शिक्षण घेताना प्रत्येक ठिकाणी जातीव्यवस्था विषम आढळ आढळून आल्यामुळे त्यांचा हिंदू जात व्यवस्थेला पूर्ण विरोध होता. सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांचं काम हे खूप मोठं होतं. आता यानंतर आपण बघणार आहोत की त्यांनी अस्पृश्यतेला कसा विरोध केला. तर आपण शिक्षणाबद्दल बोलत होतो आणि अस्पृश्यांना शिक्षणाच्या मेन प्रवाहात आणण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशा स्वरूपाने केलं याचं तुम्हाला मी एक उदाहरण देतो. मुंबई उच्च न्यायालयात कायद्याची प्रॅक्टिस करत असताना त्यांनी अस्पृश्यासाठी अस्पृश्यांसाठी शिक्षणाचा प्रसार आणि त्याच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले. त्यांचा पहिला संघटित प्रयत्न म्हणून मध्यवर्ती संस्था बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली, ज्याचा उद्देश फक्त होता की शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात या लोकांची सुधारणा व्हावी, तसेच बहिष्कृत लोकांच्या कल्याणाला चालना देण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न होता. हा एक प्रयत्न करत असताना एकोणीसशे सत्तावीस पर्यंत आंबेडकरांनी अस्पृश्यविरुद्ध सक्रिय चळवळ करण्याचा निर्णय घेतला. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याचे स्रोत खुले करण्यासाठी सार्वजनिक चळवळी मोर्चांना त्यांनी सुरुवात केली. हिंदू मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या अधिकारासाठी सुद्धा त्यांनी खूप संघर्ष केला. म्हणजे जुन्या वेळी पद्धतीत हिंदू मंदिरामध्ये अस्पृश्यांसाठी येणं जाणं हे बंद होतं, ते त्यांनी त्यातून त्यासाठी त्यांनी चळवळी चालू केल्या. तसेच आंबेडकरांनी जातीभेद आणि अस्पृश्यता या यांच्या वैचारिकदृष्ट्या समर्थन दिल्याबद्दल क्लासिक हिंदू मजकूर व मनुस्मृती, मनुचे कायदे म्हणून जे पुस्तक आहे यांचा जाहीर निषेध केला आणि त्यांनी प्राचीन ग्रंथांच्या प्रती समारंभपूर्वक जाळल्या. म्हणजे एवढा मोठा समारंभ आयोजित असताना त्या तिथं सम मनुस्मृतीचं तिथं दहन केलं. ती तारीख होती पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस. नंतर महत्त्वाचा शिक्षणासाठी त्यांच्या किंवा स्वतःच्या हक्कासाठी म्हणलं तर चालेल, पहिलं पाऊल मोठं होतं ते पुणा करार म्हणून ओळखलं जातं. तर ते काय आहे आपण जाणून घेऊया. एकोणीसशे बत्तीसमध्ये ब्रिटिश सरकारने कम्युनल अवॉर्डमध्ये डिप्रेस्ड क्लासेस म्हणजे ज्या इतर जमाती आहेत किंवा जाती आहेत त्यांना डिप्रेस्ड क्लासेससाठी स्वतंत्र मत मतदान मंडळाची स्थापना केली होती. तर महात्मा गांधींनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाला तीव्र विरोध केला, कारण त्यांना अशी भीती वाटत होती की या व्यवस्थेमुळे हिंदू समाजात फूट पडू शकते. तर गांधींनी पुण्याच्या येरवडा मध्यवर्ती कारागृह गृहात बंदिस्त असताना उपोष करून उपोषण करून निषेध केला. उपोषणानंतर मदन मोहन माल मालवीय आणि पालवणकर बाळू यांच्यासारख्या काँग्रेसी राजकारण असेल, काँग्रेसमध्ये ज्यावेळी राजकारणात ते सक्रिय होते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या येरवडा जेल येथे आंबेडकर आणि त्यांच्या समर्थ समर्थकांसमोर संयुक्त बैठकीचे बैठकीचे आयोजन केले होते. तर पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पुणा करार म्हणून हा ओळखला जातो. तर करार आंबेडकरांनी हिंदूमधील उदासीन वर्गाच्या वतीने आणि इतर हिंदूंच्या वतीने जे तिथे उपस्थित मालवीय असतील किंवा पालवणकर बाळू यांच्यात असतील हा त्यांच्यात झाला होता. या कराराने सामान्य मतदारांच्या मधील तात्पुरता कायदेमंडळाच्या नैराश्यातील वर्गासाठी राखीव जागा दिल्या आणि करारामुळे नैराश्य वर्गाला विधानसभेत एकाहत्तर ऐवजी अठ्ठ्याहत्तर जागा सॉरी एकशे अठ्ठेचाळीस जागा मिळाल्या, जसे की सरकारने यापूर्वी प्रस्तावित केलेल्या सांप्रदायिक पुरस्कारामध्ये वाटप केले होते. यानंतर एकोणीसशे पन्नासच्या भारतीय संविधानानुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हटले आणि ते तत्व तयार त्यांनी करून घेतले. परंतु प्राथमिक आणि दुय्यम निवडणुकांमुळे अस्पृश्यांना त्यांचे स्वतःचे उमेदवार निवडणुकीची या पुन्हा करारामुळे परवानगी मिळाली. दुसऱ्या भागामध्ये आपण त्याच्यानंतर बाकीच बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे चवदार तळ्यासाठी केलेलं आंदोलन असेल, जिथे महाड महाड येथील चवदार तळ्याचं ते उदाहरण आहे. म्हणजे जिथे अस्पृश्यांना पाणी पिऊन दिलं जात नसेल तिथे त्यांनी अस्पृश्यांना घेऊन तळ्यावर आंदोलन करून ते तळंसुद्धा इतर समाजासाठी किंवा अस्पृश्यांसाठी खुले करून दिलं होतं. तर आंबेडकरांनी यानंतर बौद्ध धर्म स्वीकारला होता. म्हणजे आंबेडकर एका सामूहिक धर्मांतर समारंभात त्यांनी भाषण सुद्धा केलं होतं. स्वीकारण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी तो बौद्ध धर्म स्वीकारला होता. तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून आता आपण शेवटच्या टप्प्याकडे जाणार होतो. म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून आंबेडकरांना मधुमेह हा आजार होता. जून ते ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये ते अंथरुणाला खिळून राहिल्यामुळे औषधांच्या दुष्परिणाम व खराब दृष्टी यांच्यामुळे त्यांची तब्येत ही अत्यंत खालावत गेली. म्हणजे एकोणीसशे पंचावन्नच्या आसपास त्यांची तब्येत एकदम खालावली. अंतिम हस्तलिखित पूर्ण केल्यानंतर म्हणजे कुठले बुद्ध अँड his धर्माचे अंतिम हस्तलिखित त्यांनी त्यावेळी पूर्ण केले होते. त्याच्या तीन दिवसांनी बरोबर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली आंबेडकरांचे त्यांच्या दिल्लीतील राहत्या घरीच झोपेतच निधन झाले होते. तर सात डिसेंबर रोजी त्यांना दादर चौपाटी समुद्र किनाऱ्यावर बौद्ध संस्काराचे आयोजन करण्यात आले होते. तर अशा रीतीने त्यांचं जे जीवन होतं ते आपण थोडक्यात आपण माहिती केलं. हे मग आपण व्हिडिओ करतोय कारण आजच्या पिढीला थोडक्यात काहीतरी आपल्या महापुरुषांच्याबद्दल माहिती असावं किंवा महामानव जे आहेत आपले, शिवाजी महाराज असतील, आंबेडकर असतील, जोतिबा फुले असतील, सावित्रीबाई असतील, शाहू महाराज असतील, असे बरेच महात्मे, महात्मा गांधीजी असतील, महात्मे असे बरेच होऊन गेले, त्यांच्याबद्दल थोडी माहिती असावी या दृष्टीने आपण हा जो व्हिडिओ बनवलेला आहे. आणि यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या आणि इंटरेस्टिंग विषयामध्ये आपण भेटणार आहोत. हा व्हिडिओ खरं तर थोडा मोठा होण्याची शक्यता आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि ही माहिती आपल्याला कशी वाटली किंवा मी अजून प्रयत्न करत आहे स्वतःला नवीन नवीन गोष्टीमध्ये व्हिडिओ सादरीकरण करण्याच्या. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी ठेवा. असंच जे मागच्या व्हिडिओला दोन तीन व्हिडिओला तुम्ही प्रेम दिले, असंच प्रेम तुम्ही माझ्या पाठीशी सदैव ठेवा. आणि हे जे शिक्षण व्यवस्थेत दोन महामानवांनी जे काम केलेलं आहे त्या महामानवांची थोडी जाण ठेवा आणि जातीपातीत न अडकता शिक्षणाने तरुण मुलांनी समृद्ध व्हावे आणि आपापल्या आयुष्याबद्दल किंवा संसाराबद्दल भरपूर प्रगती करावी अशी तुम्हाला आशा व्यक्त करतो आणि थांबतो मी. धन्यवाद.